महिला होमिओपॅथिक महाविद्यालयात जागतिक योग दिवस मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. मजरेवाडी येथील महिला होमिओपॅथिक मेडिकल महाविद्यालय, doctor Vilas Harpale PG homeopathic institute, Yugandhar multispeciality hospital Solapur आणि विद्या इंग्लिश मीडियम स्कूल सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी भारत विकास परिषद अध्यक्ष महादेव नावकर, क्रीडा भारती महाराष्ट्र राज्य संघटन मंत्री ज्ञानेश्वर मायकल, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विलास हरपाळे, महाविद्यालयाचे उपप्राचार्या डॉक्टर वर्षा पगारे, डॉक्टर सोनाली साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून संस्थेतील शिक्षकवृंद, कर्मचारी यांच्यासह 350 विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. योग शिक्षिका बदामीकर यांच्या उत्तम मार्गदर्शनाखाली योगाचे महत्त्व समजावून घेत विद्यार्थ्यांनी योगासनाचे सर्व प्रात्यक्षिके केली.